नमस्कार, Satyadarshan news मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Indigo च्या शेकडो उड्डाणांवर आजही परिणाम, प्रवाशांना मोठा मनस्ताप. Indigo च्या प्रवाशांच्या मागे लागलेलं शुक्ल काष्ट काही कमी झालेलं नसून त्यांच्या अडचणीही कमी होताना दिसत नाहीयेत. गेल्या 4 दिवसांपासून सतत विमान उड्डाण रद्द होत आहे. Indigo च्या विमानाची सेवा आजही डळमळीतच असून आतापर्यंत हजारो उड्डाणं रद्द झाल्यानं प्रवाशांना मात्र चांगलाच फटका बसला आहे. पुण्यातही Indigo ची आज दिवसभरातील 42 विमान उड्डाणं रद्द झाल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यात येणारी 14 आणि पुण्याहून विविध शहरात जाणारी 28 अशी विमानं रद्द झाल्याची माहिती एअरपोर्ट अथॉरिटीकडून देण्यात आली आहे. ऑपरेशनल अडचणी हळूहळू सुधारत आहेत, परंतु 10 ते 15 डिसेंबर दरम्यानच सर्व परिस्थिती पूर्वपदावर येण्याची अपेक्षा असल्याचं सांगत कंपनीचे CEO Peter Elbers यांनी माफी मागितली आहे. देशभरात आज Indigo ची 452 उड्डाणं रद्द झाली आहेत. Indigo च्या संकटामुळे प्रवासी अडचणीत असून त्यांना मदत करण्यासाठी स्पाइस जेटनं विशेष उड्डाणं चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या संकटात स्पाइस जेटनं अतिरिक्त 100 विमान चालवण्याची घोषणा केली आहे. मात्र फ्लाईट्सच्या तिकिटांच्या दरानं चांगलीच गगनभरारी घेतल्याचंही दिसून आलंय. दरम्यान सरकारनं या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले. तर रेल्वेनं या संकटाच्या काळात विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. नागरी उड्डाण मंत्रालय 24 तास चालणाऱ्या नियंत्रण कक्षातून उड्डाण संचालन, updates आणि भाडे यावर लक्ष ठेवत आहे.